नमस्कार मंडळी, मी Bharti, Bharti home kitchen YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मस्तपैकी आपण आहे ना पंजेरी करणार आहोत. श्रीकृष्ण भगवान त्यांच्या जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग रेसिपीला सुरुवात करा आहोत. पंजेरी करणार आहोत आपण मस्त. त्यासाठी साहित्य काढलेले ते पाहून घेणार आहे. एकदम साधी आणि सोपी आहे. जेवढे साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे तेवढे आपण रेसिपी करणार आहोत. आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते साहित्य आपण करणार आहोत. त्यात साहित्यात आपण पंजेरी करणार आहोत. धने घेतलेले आहे, बघू शकता आपण जे आपल्याकडे आहे ते. आणि त्यासोबतच ओवा आहे 1 ते 1.5 चमचा. साखर घेतलेली आहे. आपण इथं खडी साखर पण वापरू शकतो, मोठी असते ती, मिश्री म्हणतो त्याला ती. आणि शोपा, गोड शोप आहे ती, ते 2 चमचे आहे. खसखस आहे, बघू शकता आपण 2 चमचे घेतलेली ती पण. सुंठ असले तर चांगले आहे. मी पावडर घेतलेली आहे सुंठाची, बघू शकता तुम्ही 1 चमचाभर सुंठ पावडर घेतलेली आहे. आणि इकडे थोडीशी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, जायफळ आहे आणि खोबरं आहे. याला किस करणार आहोत आपण, याचा बारीक चुरा करणार आहोत. खारी घेतलेली आहे मी 7-8, बघू शकता खारीक आहे, माझी जवळ आहेत म्हणून मी घेतले आहे. आणि ड्रायफ्रूट घेतले आहे, काजू आणि बदाम. आता हे सर्व साहित्य भाजणार आहोत आपण. साखरची आपण पिठी करणार आहोत, ते बाजूला ठेवूया. शोप आणि हे ओवा आणि धने हे व्यवस्थित भाजणार आणि याला पण फोडून घेणार आहे किंवा किसून घेऊ भाजण्यासाठी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण तेल किंवा तेल तर नाही शक्यतो आपण ड्राय पण भाजू शकतो, धने असे ड्राय पण भाजू शकतो, पण मी थोडेसे तूप वापरणार आहे. एकदम कमी बघू शकता आपण, अगदी थोडेसे आहे, नाही वापरले तरी चालतं. कढई छानपैकी तापलेली आहे. आपण मस्त मध्यम गॅसवरच धने भाजणार. बघू शकता आपण अर्धवट भाजून घेतलेले आहे धने. त्यासोबत आता शोप टाकणार आहोत आपण. शोप कारण की धने थोडेसे जाड असते आणि शोप लवकरच समजा झळकते किंवा जळते, त्यासाठी आपण नंतर भाजणार, नंतर टाकणार शोप. बघू शकता धने शोप टाकून घेतलेली आहे आता. त्यासोबतच बघू शकता आपण अर्धा चमचा तुपच टाकलं होतं, थोडंसं टाकले होते. आणि हे व्यवस्थित भाजले का त्यासोबतच आपण ओवा टाकणार आहे. जायफळ मी थोडे बारीक बारीक करून घेतलेले आहे, व्यवस्थित बघू शकता आपण फोडून घेतलेले आहे जायफळला. कारण की अखंड आपल्याला मिक्सरमध्ये दळणार आहोत आपण, ते पण भाजून घेणार थोडेसे 2 मिनटासाठी. छानपैकी धने भाजलेले आहे बघू शकता आपण. आणि त्यासोबतच आपण ओवा आहे 1 चमचाभर, तोही टाकून घेणार.
मस्त मिक्स करणार आता हे. मध्यम गॅसवर भाजायचे हे सर्व. बघू शकता मस्तपैकी भाजलेले आहे. ओवा, शोपा, धने, जायफळ मिक्स करून घेतलेले आपण. आता हे काढून घेणार आहे आपण एक ताटात. या ताटात काढून घेणार आहे. बघू शकता मस्त भाजलेले आहे. ओबडधोबड मी खारीक चुरा करून घेतलेली आहे. आपण मिक्सरमधून बारीक पूड पण करू शकतो, खूप छान लागते अशी पण. परत मी थोडीशी तूप टाकणार आहे, अर्धा चमचाभर, जास्त काही तूप लागणार नाही, अर्धा चमचा आहे. आणि त्यासोबत आपण ड्रायफ्रूट, खारीक वगैरे हे भाजून घेणार आहोत थोडंसं तुपात. हे मी ओबडधोबड कुटून घेतलेले आहे आणि इकडं हे अख्खे ठेवलेले आहे, बघू शकता आपण. हा चुरा केलेला आहे. आता ड्रायफ्रूट आणि त्यासोबतच खारीचा चुरा टाकणार आपण, भाजून घेणार आहोत हे सर्व, बघू शकता आपण व्यवस्थित. आणि खोबरे पण टाकणार आहोत हे नंतर, बघू शकता मध्यम गॅसवरच भाजणार. बघू शकता हे भाजलेलं आहे. त्यासोबतच खोबऱ्याचे किस केलेलं आहे, मी खोबरं किसून घेतलेलं आहे तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि खसखस आहे, खसखस आपण शेवटी टाकणार. आता खोबरे हे साहित्य टाकून घेणार. मस्त मध्यम गॅसवरच. साहित्य कमी जास्त असले का साहित्य वाढते आणि सर्वांकडे पंजिरी करण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. प्रसाद आहे हा, खूप छान लागतो. आणि आपल्याला फक्त त्याला भाजण्यासाठी तूप वापरलेले आहे आपण. कधी ते जास्त असले तर तूप पण जास्त लागू शकतो. सुगंध यायला लागला का आपण त्यात मस्तपैकी खसखस टाकून घेणार. आता खूप छान सुगंध येतो ह्या साहित्याचा, बघू शकता तुम्ही. भाजून घेतलेले व्यवस्थित, कलर चेंज नाही झाले, तसे तसेच आहे. खसखस टाकणार, बघू शकता आपण. भाजून घेतलेले साहित्य आता ताटात काढणार आहे आपण. ह्या ताटात चला मग गॅस बंद आहे.
मस्तपैकी पावडर करणार आहोत. मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आपल्याला हे काही साहित्य काढणार नाही मिक्सरमधून, फक्त हेच काढणं आहे मस्तपैकी. चला मग मिक्सरमधून धुवून घेतलेले आहे. यासोबतच आपण साखर टाकून घेणार आहे आता. बघू शकता साखर थोडी थोडी करून द्या, जशी लागली तशी. चला मिक्सरमधून पावडर काढून घेतलेली मी, साखर वगैरे टाकून. बघू शकता आपण खूप छान आणि तेलकट नाही, बघू शकता आपण. आणि ह्या साहित्यात मिक्स करणार आहोत आपण खोबरे, खारीक आणि काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट आहे त्याच्यात. चला मग मिक्स करून घेऊ. चमच्याने मिक्स करूया. बघू शकता व्यवस्थित मिक्स केलेली मी. सुंठ पावडर व्यवस्थित तयार झालेली आपली पंजेरी. आता भांड्यात काढून घेऊया का काचेच्या बॉलमध्ये. बघू शकता आपण थोडी थोडी करून. तुळशी पान आहे. बघू शकता आपली पंजेरी तयार झालेली आहे आणि खूप छान आणि खूप सोपी रेसिपी आहे. तुमच्याकडे कशी करतात पंजेरी रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला मग धन्यवाद.